नमस्कार मित्रांनो, मी swatitorsekar eshapruthviमध्ये तुमचं स्वागत करते. आज सर्वपित्री अमावस्या आहे. उद्यापासून देशामध्ये नवरात्रीची उत्सव सुरू होईल आणि त्याच्या पूर्वसंध्येला पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भाषण करून जीएसटी बचत उत्सव या त्यांच्या संकल्पनेला एक मूर्त स्वरूप उद्यापासून मिळणार आहे, त्यावरती भाष्य केलं. जीएसटी बचत उत्सव ही खरोखरच मोठी घटना आहे, कारण त्यांनीच एक स्वतः उदाहरण दिलं की या देशामध्ये इतके टॅक्सेस लावले जात होते वेगवेगळ्या प्रकारचे की देशाच्या एका कोपऱ्यामधल्या उद्योजकाला दुसऱ्या टोकाला जर का माल पाठवायचा झाला तर तो आधी युरोपात पाठवायचा आणि युरोपमधून त्या गावामध्ये पाठवायचा, हे जास्त सोपं होतं. आणि हा धक्कादायक जी माहिती पंतप्रधानांनी दिली त्यातून आपल्याला कळतं की जीएसटी रिफॉर्म्स का आवश्यक होते आणि ते आताच लागू का झाले. त्यांनी अतिशय सविस्तर वर्णन केलं. नवरात्रीचा शुभ आपण मानतो 9 दिवसांचा उत्सव आहे आणि या एकंदरीतच गणपतीपासून आपल्याकडे फेस्टिव्ह सीझनला सुरुवात होते आणि सगळ्याच कंपन्या ह्या आपला सेल वाढेल याच्याकडे लक्ष देतात, त्याच्यासाठी विशेष प्रयत्न करत असतात. आणि नेमक्या ह्याच मोसमामध्ये ज्या वेळेला केंद्र सरकारने जीएसटी मध्ये भरघोस सूट दिलेली आहे, आपल्या अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी सांगितलं की 12% जो टॅक्सचा गट होता त्या गटामधल्या जवळपास सर्व आयटम्सना आम्ही 5% आणू शकलो आणि त्याच्यावरती सर्व राज्यांची सहमती मिळाली त्यांना आणि त्याच्यामधून जनतेला प्रचंड मोठी सूट मिळेल असं त्यांनी मत सांगितलं. एकंदरीतच एस्टिमेट मी जे वाचलेलं होतं कदाचित त्याच्यात आता काही बदल झाले असतील, पण साधारणपणे 96,000 कोटी रुपयांची सूट देशामधल्या जनतेला पंतप्रधानांनी देऊ केलेली आहे. आणि या गोष्टींमध्ये जशा खाण्यापिण्याच्या गोष्टी आहेत तशाच पर्यटनासाठी माणसं जातात त्यांच्यासाठी काही सोयी करून दिलेल्या आहेत. हॉटेलचे चार्जेस कमी होतील असं पंतप्रधान म्हणाले. घरासाठी आवश्यक असलेले जी काही वस्तू असतात त्या वस्तूंवरचा टॅक्स कमी केला गेलेला आहे. त्यामुळे ह्या दोन्ही गोष्टी जर का तुम्ही हे कराल की पहिली म्हणजे आयकरामध्ये सूट मिळाली, जवळजवळ 12 लाखापर्यंतच्या उत्पन्नावरती आज तुम्हाला इन्कम टॅक्स पडणार नाहीये आणि मग त्याला जोडून हा GST मधला जी सूट देण्यात आली, या दोन्हीचा जर का एकत्रित विचार केला तर या देशाच्या मध्यम वर्गाच्या हातामध्ये खूप मोठा पैसा खेळत राहील. पूर्वी जो पैसा केवळ कराच्या रूपाने सरकार जमा करत होतं, त्याऐवजी हातामध्ये जर खेळता पैसा जनतेच्या आला तर ते वस्तू खरेदी करतील आणि मग त्याच्याद्वारे वस्तूंची खरेदी झाली की उद्योजकांचे उद्योग चालतील, फॅक्टऱ्या असतील, आपल्या कारखाने असतील, ते जोमामध्ये चालू शकतील. म्हणजे पैसा त्यांच्या खिशातही जाईल आणि शिवाय सरकारला कररूपाने सुद्धा मिळेल. जरी 12%चा 5% झाला तरी देखील जर का तुमची विक्री ही वाढणार असेल तर त्यातून जी सूट दिली गेलेली आहे ती सुद्धा उलटी सरकारतर्फे भरून घेतली जाईल. त्यामुळे एकंदरीत जर का तुम्ही गणित केलं तर ते 96,000 कोटीची सूट जरूर मिळेल, पण ह्याच्यामधून विक्री जेवढी वाढेल त्याच्यातून सरकारचं उत्पन्नही वाढेल. त्याही पेक्षा महत्वाची गोष्ट अशी, जशी विक्री वाढेल तसं भारताची GDP आहे त्याच्यामध्ये तुम्हाला खूप मोठा भरीव असा भर पडलेली आपल्याला दिसून येणार आहे. हे सगळे जे त्याच्यामधले जे तपशील आहेत ते तपशील तुम्ही कुठल्याही चॅनेलवरती बघू शकता, ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. पण मी माझ्या चॅनेलवरती हा विषय का घेतला ही महत्वाची गोष्ट आहे त्याच्यामध्ये. आणि त्याच्यासाठी दोन अँगल्स महत्वाचे आहेत. मोदींनी कुठेही या गोष्टींचा उल्लेख केला नाही, परंतु त्यांचा त्याला म्हणतात ना, कहीं पे निगाह है कहीं पे निशाना, अशी जी अवस्था असते मोदींची ती कशी त्यांनी पूर्ण केलेली आहे हे ऐकून तुम्हाला गंमत वाटेल. उदाहरणार्थ त्यांनी सांगितलं की या देशामध्ये बनलेला जो माल आहे तो माल विकत घ्या. अनेकदा आपल्याला माहिती नसतं आपण काय विकत घेतो. म्हणजे देशामध्ये बनलेला माल उपलब्ध असून सुद्धा आपण दुसऱ्या देशामध्ये बनलेला माल विकत घेतो आणि जेणेकरून त्यांच्या फॅक्टरीज चालतात पण आमच्या फॅक्टरीजना विक्री मिळू शकत नाही. तर असं करू नका, कुठेतरी व्हेरिफिकेशन करा की ही कंपनी भारतीय आहे की नाही, भारतामध्ये आपला माल बनवते की नाही, आणि तो बनवत असेल तर तुम्ही राजी खुशीने विकत घ्या. म्हणजेच GST बचत उत्सवाच्या सोबतच त्यांनी तुमच्या आत्मनिर्भर भारत या संकल्पनेला जोड दिलेली आहे. आणि भारतामध्ये माल बनला का नाही ह्याच्यावरती अनेक जण पांडित्य आणि मुक्ताफळं जोडतील, पण त्याच्यासाठी अतिशय सिंपल सूत्र मोदींनी सांगितलेलं आहे. जो माल बनवण्यासाठी कोणा ना कोणा भारतीयांनी घाम गाळलेला आहे ते उत्पादन भारतीय आहे असं समजा आणि ते विकत घ्या. इतका सोपा मूलमंत्र मोदींनी दिल्यामुळे तुमच्यासाठी आयडेंटिफिकेशन जे आहे ते अतिशय सोपं झालं.
ही जी योजना आहे ती आता सांगितली जाते तुम्हाला की इन्कम टॅक्स मध्ये सूट दिली गेली आहे किंवा जीएसटी मध्ये अशा प्रकारची बचत होईल आणि मार्केटमध्ये जास्त पैसा खेळला जाईल आणि त्याच्यामधून विक्री वाढेल मालाची. हे सगळं का करावं लागलं आणि ते ट्रम्पच्या नाकावर टिच्चून मोदींनी केलं, ही महत्वाची गोष्ट आहे आणि त्याच्यासाठी हा व्हिडिओ मी बनवते. हा व्हिडिओ मी बनवायला म्हणजे विचार करत होते तेव्हा मला विंदा करंदीकरांच्या एका कवितेची आठवण आली आणि ती कविता अगदी छोटीशी आहे, लहान मुलांसाठी लिहिलेली कविता आहे विंदांनी. ती अशी आहे की बकासुरांनी मारला ठोसा, भीम म्हणाला इडली डोसा. बकासुरांनी मारली थप्पड, भीम म्हणाला लोणचे फक्कड. बकासुरांनी बुकल्ली मान, भीम म्हणाला चटणी छान. जेव्हा बकासूर मारून थकला तेव्हा भीम जेवून उठला. ही जी संकल्पना विंदा करंदीकरांनी भीमाची आणि बकासुराची जी गोष्ट आहे ती अतिशय फेमस आहे. तिला आपल्या कवितेमध्ये त्यांनी कसं शब्द स्वरूप दिलंय बघा. आता ह्याच्यामध्ये तुम्हाला बकासूर ट्रम्प विरुद्ध बलाढ्य भीम मोदी यांचं जे रूपक आहे ते तुम्हाला तिथे बघायला मिळेल. ट्रम्प जितके प्रहार करत सुटलेला आहे तितके प्रहार भीम सोसत चाललेला आहे. आणि इतकंच नाही तर आपल्या समोर जे जेवण आणलेलं आहे, बकासुरासाठी आणलेलं जेवण होतं ते, गाडा भरून गावकऱ्यांनी जेवण दिलं, ते त्याला न देता भीम स्वतः बसला होता जेवायला. आठवत असेल कथा तुम्हाला. तेव्हा बकासुरांनी मारला ठोसा, भीम म्हणाला इडली डोसा. हा जो अर्थ आहे तो अर्थ परफेक्टली ह्या ट्रम्पचा टेरिफ वॉर विरुद्ध मोदींच्या ऍक्शन्स ह्याच्यामध्ये तुम्हाला ते साम्य दिसेल. ज्या ज्या उद्योगपतींवरती एक मोठं संकट कोसळलेलं आहे, 50% टेरिफचा सामना करणं एवढं सोपं नसतं मित्रांनो. 5 ते 10% टेरिफ असता तर आपण विचार केला असता, पण 50% फरक कोणीही ऍब्सॉर्ब करू शकत नाही. 10% असता तर उद्योगपतींनी 5% स्वतः ऍब्सॉर्ब केलं असतं, कॉस्ट स्वतःच्या कमी केल्या असत्या, तिकडच्या रिटेलर्सनी काही ऍब्सॉर्ब केलं असतं. 50% फरक नाही करता येत. याचा अर्थ असा की भारतीय माल इथे पडून राहील, त्याला उठाव नाही आणि मग कामगारांना कमी करावं लागेल, त्यांच्या नोकऱ्या जातील आणि इथे असंतोष निर्माण होईल आणि त्याचा सामना मग मोदींना करावा लागेल. हे जे सगळं प्लॅनिंग बकासूर ट्रम्पनी केलेलं होतं त्याला कसं तडाखेबंद उत्तर मोदींनी दिलंय याचा विचार करा. हा जो पैसा उपलब्ध करून दिलेला आहे जीएसटी मध्ये बचत करण्याच्या निमित्ताने, त्याच्यामध्ये अशा ज्या सगळ्या आपल्याकडच्या फर्म्स आहेत ज्यांचा माल आज अमेरिकेमध्ये जाऊ शकत नाही. काही बिलियन डॉलर्सचा व्यापार असतो तो, तो जर का देशांतर्गत खपू शकला तर तेही उद्योग चालतील. त्यांच्यावरचं जे संकट आलेलं आहे त्यांना पोटाला चिमटा घ्यावा लागणार नाही, त्यांच्या कॉस्ट निदान भरून येतील. झाला तर फायदा आणि उत्तम आहे. तुम्ही जेव्हा अमेरिकेसारख्या देशात पाठवता तेव्हा तिकडचा दर कदाचित त्या उद्योगपतींना मिळणार नाही, पण निदान आपलं पोट भरण्या इतका दर इथे मिळाला आणि विक्री मिळाली तरी ते उद्योग चालू राहतील. त्यांच्यावरती येणारी जी बेकारीचं संकट आहे तिथल्या कामगारांवरती, ते संकट दूर व्हायला, निवारण व्हायला मदत होईल. तेव्हा मोदी ही जी स्टेप घेत आहेत ही स्टेप केवळ आपल्या ग्राहकांना खुश करण्यासाठी नाही, मतदारांना खुश करण्यासाठी नाही, तर देशामध्ये जे आर्थिक संकट येऊ घातलेलं होतं त्या संकटाचा सामना करण्यासाठी म्हणून घेतलेली ही पावलं आहेत. आणि हा जो एक वेगळा दृष्टिकोन आहे तो दृष्टिकोन तुमच्यापर्यंत पोचावा अशी मला कळकळीची एक इच्छा होती, म्हणून मी हा व्हिडिओ केला. तेव्हा मला बकासुराची आठवण येते की बकासूर त्या गाड्यामध्ये त्यांनी गाडा पाठवला होता कोणासाठी? गावकऱ्यांनी बकासुराला खाण्यासाठी. भीमाने त्याला दिलाच नाही खाणं, त्यांनी सगळा माल सहन केला आणि नंतर बकासुराचं काय केलं आपल्याला माहितीये. तेव्हा ह्याचा बकासूर कसा होतोय ते आता बघण्यासारखं असेल, कारण मोदींना नको त्या ठिकाणी डिवचणं याची किंमत काय असते ती अजून अमेरिकेला कळलेली नाहीये. किंमत पूर्णपणे वसूल केल्याशिवाय मोदी राहणार नाही एवढं लक्षात ठेवा. म्हणून बकासुराने मारला ठोसा, भीम म्हणाला इडली डोसा. बकासुरांनी मारली थप्पड, भीम म्हणाला लोणचे फक्कड. बकासुराने बुकल्ली मान, भीम म्हणाला चटणी छान. जेव्हा बकासूर मारून थकला तेव्हा भीम जेवून उठला. तेव्हा ट्रम्प साहेब, तुमची सगळी शस्त्रास्त्र बाहेर काढा, तुमचं टेरिफ वॉर येऊ दे, चा बहारवर सँक्शन्स लावा, अंबानींवरती खटले भरा, अदानींना छळून टाका तुमच्या कोर्टामध्ये, निखिल गुप्ताच्या निमित्ताने भारतावरती बेछूट आरोप करा, काही करा तुम्ही. तुम्ही फेंटॅनिल ड्रग्ससाठी भारतीयांना फरफटवून टाका. तिथे जे आमचे H1B holders आहेत आणि अत्यंत प्रामाणिकपणे घाम गाळून तिथे तुमच्या कंपन्यांसाठी काम करतायत, त्यांच्यावर बेकारीची कुऱ्हाड मारा, सगळं करा. ते सगळं सहन करायला हा देश तयार आहे आणि तो मनापासून मोदींच्या मागे उभा आहे हे दाखवून देण्यासाठी म्हणून हा GST बचत उत्सव आलेला आहे. ही बॅकग्राऊंड जी आहे ती कधीही विसरू नका. आणि ह्याच्यात जेव्हा तुम्हाला यश मिळेल तेव्हा तुम्हाला कळेल की त्या बकासुराला थप्पड कशी बसली आहे.
व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल अशी आशा करते. तुम्हाला आवडला असेल तर ही लिंक शेअर करा, व्हिडिओला लाईक करा, चॅनेलला सबस्क्राईब करा आणि तुमचं सहकार्य माझ्यासोबत असंच राहू द्या. नमस्कार.